sahyadri च्या कुशीत एक गाव आपली ओळख हरवतंय. ही गोष्ट आहे कुंभालमाचची.
हे आहे kumbalmach, उंच कड्यांखाली वसलेलं एक गाव. इथं पोचायला फक्त एकच पायवाट आहे.
चारी बाजूंनी घनदाट जंगल आणि पश्चिम घाटाचं अप्रतिम सौंदर्य, पण तितकंच एकाकी.
पण गावात शिरताच एक विचित्र शांतता जाणवते. सगळं गाव जवळजवळ ओसाड पडलंय.
इथे आहेत एकूण 12 घरं, पण त्यातली बरीचशी घरं आता बंद आहेत, त्यांना कुलूपं लागली आहेत.
आणि या 12 घरांमध्ये राहतात फक्त 3 माणसं, एका हरवत चाललेल्या जीवनशैलीचे शेवटचे साक्षीदार.
अगदी गावची शाळासुद्धा बंद आहे. जणू काही गावाचं भविष्यच गाव सोडून गेलंय.
इथे भेटलेले आजोबा त्या तिघांपैकीच एक. तेच आपल्याला या गावची कहाणी सांगतात.
त्यांनी सांगितलं की एकदा मोठं भूस्खलन झालं आणि अख्ख्या गावाला आपली जागा सोडावी लागली.
त्यांच्या पूर्वजांनी रक्ताचं पाणी करून भातशेती फुलवली होती. आता ती पूर्णपणे ओसाड पडलीय.
पण असं झालं तरी काय की हे सुंदर गाव आज ओस पडलंय?
उत्तर तसं सोपं आहे: नोकरी, मुलांचं शिक्षण आणि शहरातल्या आधुनिक सोयीसुविधा.
इथली बहुतेक कुटुंब आता मुंबई, सुरतसारख्या मोठ्या शहरांमध्ये जाऊन राहिली आहेत.
आणि माणसं गेली की त्यांच्यासोबत गावाच्या परंपरा पण हरवतात. आता फक्त आठवणी उरल्यात.
त्यातलीच एक खास गोष्ट म्हणजे देवराई, म्हणजे एक पवित्र जंगल जिथे एक छत नसलेलं मंदिर आहे. असं म्हणतात की देवानेच सांगितलं होतं, माझ्या मंदिराला छत नको.
आणखी एक प्रथा होती, भाताचे फंड. ही एक प्रकारची कम्युनिटी बँकच होती, पण धान्याची. यामुळे गावात कधी कोणी उपाशी झोपायचं नाही. सणासुदीला तर याची खूप मदत व्हायची.
पण कुंभालमाचची ही कहाणी फक्त एका गावाची नाहीये. हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसतंय.
महाराष्ट्राचा कणा मानली जाणारी खेडी आज अशीच ओस पडत चालली आहेत.
मग प्रश्न उरतो की अशी किती गावं आज शेवटची घटका मोजत असतील?